प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठापना महोत्सवाच्या पूर्वसंध्येला miraj शहरात शोभायात्रा, मंत्री सुरेश खाडे यांचाही सहभाग. miraj वृत्त. अयोध्येतील प्रभू श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठापनेच्या पार्श्वभूमीवर miraj शहरात सुरेशभाऊ खाडे युवा मंचच्या वतीने गोठण गल्लीमधील श्रीराम मंदिरापासून सायंकाळी शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत सजविण्यात आलेले घोडे, उंट अदिसह शालेय बालवारकऱ्यांची दिंडी टाळ मृदुंगाचा गजर करीत भजन, कीर्तन म्हणत आणि जय श्रीरामाच्या घोषणा देत सहभागी झाली होती. तसेच हार फुलांनी सजवलेल्या बैलगाडीच्या रथात प्रभू श्रीराम, सीता, लक्ष्मण, हनुमानाच्या वेशभूषेतील शालेय मुले मुलीही सहभागी झाले होते. शोभायात्रेत डोक्यावर भगव्या रंगाचे फेटे बांधून महिलाही मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. राज्याचे कामगार तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्यासह युवा नेते सुशांतदादा खाडे, नगरसेवक निरंजन आवटी, विनायक माईनकर, नगरसेवक गणेश माळी बेडग, सरपंच उमेश पाटील, विठ्ठल खोत, ॲडव्होकेट वासुदेव ठाणेदार, ॲडव्होकेट सुमेध ठाणेदार, जयगोंड कोरे, वैभव नलवडे, बाबासाहेब आळतेकर, अजिंक्य हंबर, रोहित चिवटे, ज्योती कांबळे आदींसह भाजपचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि रामभक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शोभायात्रा पुढे सरकत असताना मंत्री सुरेश खाडे हे खांद्यावर वीणा घेऊन चालत असल्याचे दिसून आले. तसेच त्यांनी यावेळी रामभक्तांशी फुगडीचा खेळ खेळला. तसेच बालवारकऱ्यांसोबत टाळ मृदुंगाचा गजरही केला. miraj शहरात निघालेली ही शोभायात्रा गोठण गल्ली येथील श्रीराम मंदिरापासून laxmi market, Nagoba Katta, Ganesh talav, Shivtirth, Karmaveer Bhaurao Chowk, civil hospital Chowk ते miraj तालुका क्रीडा संकुलाच्या क्रीडांगणापर्यंत काढण्यात आली. या ठिकाणी शोभायात्रेची सांगता करण्यात आली. शोभायात्रेत सहभागी झालेल्या सर्व रामभक्तांनी जय श्रीरामाच्या घोषणा देत उत्साहात आनंदोत्सव साजरा केला. आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.